देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा होत असताना शहापूर तहसील कार्यालय येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. जिल्हा परिषद शाळा शहापूर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व राज्यगीत गायन करत उपस्थितांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी शहापूरचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांसह राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, नगरपंचायत नगराध्यक्षा, नगरसेवक, शहापूरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सावधान! राष्ट्रीय लोक सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी शत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.